एप्रिल महिन्यामध्ये तर बऱ्याच वेळेस म्हणजे टँकर, म्हणजे पिण्याच्या पाण्याचा टँकर पण येतो आणि त्याच्यामुळेच आमचा
हं. इथे हायड्रोपोनिक्स वगैरे शक्य नाही का त्यांना?
आहे सर शक्य हायड्रोपोनिक्स. पाण्याचं इश्यू आहे, पाणी लागेल, कमी लागेल सर.
पाणी तो त्याच्यात अजून कमी लागतो ना, वॉटर एफिशियंट आहे तो. यांच्यापैकी कोणी जर इच्छुक असेल ना तर एक
असेल इच्छुक असेल सर.
हो, हायड्रोपोनिकचं बघितलं म्हणजे कृषी प्रदर्शन वगैरे पुण्याचं आहे ना, बऱ्याच ठिकाणी आम्ही पूर्ण टीमच जातोय.
प्रयोग तुम्हाला करता हायड्रोपोनिक्स करता येईल. हं, हं, हं,
म्हणजे कोणतं ट्रेनिंग असलं ना तर आता मध्ये केरळला हे होतं, ऑर्गॅनिक फार्मिंग फेस्टिवल होतं.
हं,
अध्यक्ष आणि मी आपल्या कृषी विभागाच्या मार्फत तिथं गेलेलो होतो.
हं,
तिथं गटाची माहिती पण सांगितली. आम्ही इर्जिक पद्धतीनं काम करतो ते पण.
हं, हं,
आणि वेगवेगळे जिथं समजा आत्मचे सर आहेत ते येऊन प्रत्यक्ष म्हणजे आम्हाला पहिलं कसं होतं, जीवामृत कसं बनवायचं काहीच म्हणजे त्याची आयडिया नव्हती, परंतु त्यांनी इथं येऊन प्रत्यक्ष प्रॅक्टिकलला दाखवलं.
हं, हं,
मग आम्ही पण समजा हे पालपाचोळा पहिलं कसं एकतर फेकून द्यायचं किंवा जाळून टाकत होतो, परंतु त्याचं बायोडायनॅमिक, त्याच्यानंतर समजा बेसन, S9 culture वापरून त्याचं खत कसं बनवायचं, म्हणजे प्रशिक्षण भेटल्यावर आम्ही त्या पद्धतीनं नियोजन करतोय.
हं, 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 हं,
आणि पूर्ण म्हणजे हे झाडाचं समजा प्लांटेशन वगैरे केलं ना, पूर्ण गट आपण इर्जी पद्धतीनं सगळं काम करत असतो.
हं, ओके. अजून काही दुसरी अडचण तुम्हाला शासनाकडून काही मदत वगैरे पाहिजे?
घेतलं होतं सर त्यावेळेस आहे ना सिमेंट नाला बांधून ते वगैरे झालेले.
त्याचा काही फायदा वगैरे झाला? पाण्याची पातळी वगैरे वाढली का त्यामुळे?
हो, वाढलेलं पाणी पातळी म्हणजे वॅट
हा भागच जास्त उंचावर असल्यामुळे.
हं,
CCTचं गॅबियन स्ट्रक्चर वगैरे झालं ना पाण्याची, म्हणजे आता इथं खाली ते सिमेंट समजा बंधारा झालेला आहे, तर म्हणजे जनावरांना पिण्याचं पाणी उपलब्ध होतं आहे.
हं,
म्हणजे साधारणतः फेब्रुवारीमध्ये पाणी संपत होतं ना, मार्च एप्रिलपर्यंत टिकतं आहे.
हं,
आणि ह्यावेळेस समजा मे महिन्यात जर पाऊस नसता झाला तर बरीचशी झाडं मेले असते हे अंजिराचे.
हं, हं, हं.
म्हणून आमचं ते आता शेततळ्याचं प्लॅनिंग चालू आहे.
ओके. तुमच्या अजून काय म्हणणं आहे, काय केलं पाहिजे पाण्यासाठी? हे काय OTSP area आहे?
OTSP OTSP OTSP.
OTSP area. मी पाण्यासाठी पण एकदा पाहतो आणि तुमच्या जागेसाठी काय करता येईल का तो पण एकदा चेक करतो.
हो, चालेल सर.
तू
2 महिन्याचं सर लाईफ सेव्हिंग इरिगेशन जे आहे ना, म्हणजे मे, जून किंवा एप्रिलचा अर्धा आणि तर तेवढं पाणी जर स्टोरेजला जर राहिलं तर 100% अंजिराचं जे प्रोडक्शन आहे.
हं, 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 हं,
आणि याच्यात कसं होतं, बार ट्रीटमेंट आहे. आता याची छाटणी होईल, थोडं स्ट्रेसमध्ये घालून परत त्याला जे काही फ्लश निघाल तर ते पाण्याची जर मात्रा राहिली तर त्यांना ॲडिशनल आणखीन एक जो उन्हाळ्यामधला आणि तो प्रीमियम कॉस्ट त्याला मिळते, तर त्याचा बेनिफिट ते पाणी जर राहिलं तर मग त्यांना उपलब्ध होऊ शकतं.
हं, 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 हं. लाईटची काय व्यवस्था?
शेतीसाठी लाईट असते 9 ते 5 असतात, म्हणजे साधारणतः एक महिन्याचा कालावधी झाला तेव्हापासून.
हं, हं.